मंडळी ऑक्टोबर महिन्याची सुरुवातच झाली आहे नवरात्र उत्सवाने आणि या नवरात्रीची सुरुवात अनेक राशींसाठी अतिशय चांगली मानली जात आहे म्हणजे कुटुंब व्यवसाय नोकरी व्यापार आर्थिक या सगळ्याच आघाड्यांवर सकारात्मक परिणाम या राशींना मिळू शकतात नवदुर्गेच्या कृपेचा अनुभव येईल असे म्हणाना अचानक धनलाभाचे योगसुद्धा जुळून येत आहेत मग कोणत्या आहेत त्या लकी राशी ज्यांना नवरात्र उत्सवामध्ये आई जगदंबेच्या कृपेचा अनुभव येणार आहे चला तर जाणून घेऊयात परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा आई जगदंबा चला तर सुरुवात करूयात मेष राशीपासून मनात नाविन्यपूर्ण कल्पना मेष राशीच्या लोकांच्या या काळामध्ये येतील मात्र एखादं काम रखडलं जाईल त्यामुळे थोडासा हिरमोड होऊ शकतो कुठल्याही वादविवादात पडू नका प्रसंगी माघार घेतली तरी हरकत नाही पण तुमच्या योजना गुप्त ठेवा शुक्राशी चंद्राची होणारी युती तुम्हाला या काळामध्ये अनुकूल फळ देईल प्रेम प्रकरणात फळ मिळेल भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ तुम्हाला या काळामध्ये मिळतील आता जे विवाह इच्छुक आहेत ज्यांच्यासाठी स्थळ बघितली जात आहेत त्यांच्यासाठी हा काळ फलदायी मानला जातोय त्यानंतर ऋषभराज नोकरीत नवीन प्रकल्पांसाठी तुमच्या नावाचा विचार केला जाईल त्यामुळे जबाबदारी नक्कीच वाढेल कामाचा ताण सुद्धा वाढेल पण थोडा नियोजनपूर्वक काम केलं तर परिस्थिती आटोक्यात येईल कन्या राशीत बुध केतू चंद्र या तिघांच्या युतीमुळे काही अडचणी तुम्हाला येऊ शकतात पण आत्मविश्वासाने काम करत राहिल्यास यशस्वीपणे मार्ग काढाल तुमच्या विरोधात कारवाया करणाऱ्या लोकांना वेळीच ओळखा मित्रांच्या संगतीत वाहवत जाऊ नका त्यानंतर वळूयात मिथून राशीकडे मिथून राशीच्या लोकांचे काही अंदाज या काळामध्ये चुकू शकतात बर का म्हणजे जानकरांनी दिलेल्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका काहींना जवळचा प्रवास देखील घडू शकतो चार ग्रहांच्या युतीमुळे घरगुती वाद विकोपाला जाणार नाही याची काळजी मात्र घ्या शेजाऱ्यांशी वाट टाळा त्याचबरोबर नोकरीत नवीन जबाबदारी अंगावर पडण्याची शक्यता आहे पण एक गोष्ट मात्र चांगली होणार आहे आणि ती म्हणजे मुलांच्या प्रगतीसाठी अनुकूल वातावरण आहे स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना सुद्धा यश मिळणार आहे नवरात्र उत्सवामध्ये मिथून राशीच्या लोकांच्या कानावर एखादी चांगली बातमी येऊ शकते त्याचबरोबर सामाजिक कार्यात सुद्धा तुम्ही आघाडीवर राहाल आता वळूयात कर्कराशीकडे आत्मविश्वासाच्या जोरावर अशक्य वाटणाऱ्या अनेक कामं तुम्ही या काळामध्ये पूर्ण कराल आर्थिक प्राप्तीचे चांगले योग तयार होत आहेत मालमत्ता संदर्भातील काम सुद्धा होतील व्यवसायात सतर्क राहण्याची मात्र गरज आहे व्यावसायिकांचे अंदाज देखील चुकू शकतात त्यामुळे काळजी घ्या मोठी गुंतवणूक करताना खबरदारी घ्या तज्ञ लोकांचा सल्ला घ्या एखादं काम झालं नाही तर त्यासाठी इतरांना दोष देऊ नका नाही तर लोक विनाकारण तुमच्यापासून दूर जातील नोकरीत सुखसुविधा आणि आर्थिक लाभ असे योग देखील आहेत त्याचबरोबर नवीन नोकरी सुद्धा मिळण्याचे योग आहेत त्यानंतर आहे सिंहराज चंद्र शुक्र युतीचा शुभ परिणाम सिंह राशीला दिसून येईल मनामध्ये उत्साह राहील कल्पक विचार राहतील व्यवसायात भरभराट होईल थोडं सावधपणे व्यवहार करावे लागतील हे खरं म्हणजे आर्थिक देवाणघेवाण करताना खास खबरदारी बाळगण्याची गरज आहे गोपनीय माहिती इतरांना देऊ नका कुठल्याही धोकादायक लिंक्सला क्लिक करू नका मोहटाळा ओ टी पी पासवर्ड चुकीच्या लोकांना सांगू नका थोडीशी काळजी घेतली तर सिंह राशीसाठी काही चांगल्या गोष्टी नवरात्रीमध्ये नक्कीच घडू शकतात त्यानंतर कन्या रास कन्या राशीला या नवरात्र उत्सवामध्ये अनेक शुभ फळ मिळू शकतात जमिनीचा व्यवहारात फायदा होईल आर्थिक आवक चांगली राहील त्याचबरोबर एखादी चांगली बातमी सुद्धा कळेल खास करून वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि ती म्हणजे आर्थिक नियोजन नीट करण्याची गरज आहे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा कायद्याची बंधनं पाळण्यात कुठलीही हयगय करू नका तुमचं मन या काळामध्ये अध्यात्माकडे वळेल आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक शांततेचा सुद्धा लाभ होईल आता वळूया तू राशीकडे प्रगतीच्या दिशेने तू राशीची वाटचाल सुरू राहील काही अनपेक्षित फायदे होतील धनलक्ष्मी प्रसन्न आहे असे वाटेल भेटवस्तू सुद्धा मिळू शकतात समाजात तुमचा गौरवही केला जाऊ शकतो तुमच्या एखाद्या चांगल्या कार्याबद्दल कन्या राशीतील चंद्र केतू आणि बुध यांच्या युतीमुळे काही अडथळे येऊ शकतात नाही असं नाही त्यामुळे बेपरवाहीने वागू नका लोकांना नाराज करू नका आणि कायद्याची बंधन पाळा सगळ्यात महत्वाचं विनाकारण खर्च टाळा कारण कालांतराने अडचणी त्यामुळे येऊ शकतात पण एकंदरीतच तुमचं मन प्रसन्न राहील जे विचार तुमच्या मनाला प्रसन्न ठेवतील रुचिक्रास वृश्चिक राशीसाठी कुछ खट्टा कुछ मिठा असा अनुभव असेल कारण नोकरीत नवीन जबाबदारी मिळेल परंतु बरंच काम करावं लागेल पण त्याचा भविष्यात फायदाच होणार आहे हे लक्षात घ्या त्यामुळे काम करायला मागे पुढे पाहू नका सकारात्मक पाऊल उचला मित्र परिवार तुम्हाला अडचणीत आणू शकतात भावनेच्या भरात महत्वाचे निर्णय घेऊ नका त्याचबरोबर चैनीवर खर्च करण्याकडे या महिन्यात तुमचा कल राहील आणि तिथेच तुम्हाला स्वतःला जरा आवर घालण्याची गरज आहे देण्या घेण्याचे व्यवहार सावधपणे करा कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका त्यानंतर आहे धनुराज एखादी आनंदाची बातमी धनुराशीला या काळामध्ये मिळू शकते उत्साह वाढेल काहींना पर्यटनाच्या दृष्टीने योग्य असा काळ आहे फिरणं होईल कन्या राशीतील सूर्य बुध केतू आणि चंद्र यांच्या युतीमुळे कार्यक्षेत्रात आव्हानं उभी राहतील सहकारी वर्गांशी गोडीत बोलून काम करून घेणं श्रेयस्कर ठरेल उत्तरार्ध मात्र संस्मरणीय राहील चंद्र शुक्र युती अकल्पनीय लाभ देऊन जाईल धनलक्ष्मीची कृपा राहील व्यवसायात देखील भरभराट होईल आता वळूयात मकर राशीकडे इच्छा आकांक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टीने हा नवरात्र उत्सव मकर राशीसाठी चांगला आहे सुरुवातीला काही अडचणी असतील त्यासाठी लोकांचं मन शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे घाईघाईने काम करू नका एखाद्या व्यक्तीबद्दल गैरसमज तुमचा होऊ शकतो त्यामुळे डोळे आणि कान उघडे ठेवा आणि मगच कुणाबद्दल कुठलाही मत बनवा सामाजिक कार्यात सहभागी व्हा कामात लोक चुका काढण्याचा प्रयत्न करतील चंद्र शुक्र युतीचे अनुकूल परिणाम मात्र तुम्हाला दिसून येतील नोकरीत बढती बदली आणि पगारवाढ असे देखील योग आहेत मंडळी यावर्षीच्या नवरात्र उत्सवामध्ये नक्की कोणत्या राशीला कशा प्रकारचा लाभ होणार आहे आणि कोणत्या राशीला किती काळजी घ्यायची आहे कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं नवरात्री उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद